बरंच काही.
जिल्ह्यातील 100 अंगणवाडी स्मार्ट करण्याचे नियोजन करण्यात आले असून अंगणवाडीत बसवलेल्या टीव्हीवर झळकणाऱ्या गाण्यांवर मुले ताल धरतील असे शिक्षण देण्याची तयारी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत अंगणवाडीचा कारभार पाहिला जातो. कोरोना महामारीमुळे 1.5 वर्षांपासून शाळांप्रमाणे अंगणवाडी केंद्रही बंदच आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका घरोघरी भेट देऊन लाभार्थींच्या शिक्षण, आहार नियोजनाकडे लक्ष देत आहेत. दुसऱ्या लाटेचा प्रभाव कमी झाल्याने शाळा सुरू करण्याची तयारी झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील ओसाड पडलेल्या शाळांची रंगरंगोटी करून विविध चित्रांनी भिंती बोलक्या करण्यात आल्या. अशाच पद्धतीने अंगणवाडी केंद्राचे रूप पालटण्याचा शासनाने प्रस्ताव दिला आहे. जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्र निवडून आदर्श अंगणवाडी तयार करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. त्याप्रमाणे जिल्ह्यातील 100 अंगणवाडींची नावे शासनाला सादर करण्यात आली असून या अंगणवाड्यांना किट मिळणार आहे.
महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या बातम्यांचा धावता आढावा घेण्यासाठी आणि विशेष बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mandesh Nagari 24 तास न्यूज या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.